नमस्कार मंडळी, दिवाळी आली रे आली, आनंदाची लहर घेऊन आली. दिवाळी म्हणजे प्रकाश, आनंद आणि सुखाचं प्रतीक. या उत्साहाची खरी सुरुवात होते वसुबारस या पवित्र दिवसाने. दिवाळीचा पहिला सण म्हणून वसुबारस आपल्या जीवनात समृद्धी, आरोग्य आणि प्रेमाचा संदेश घेऊन येतो. आज आपण वसुबारस म्हणजे काय, त्यासोबत दोन हजार पंचवीसमध्ये वसुबारस कधी आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे आणि वसुबारसच्या दिवशी नेमके कोणते असे विशेष आणि खास उपाय करायचे आहेत हे आपण आज सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर वसुबारसला संस्कृतमध्ये गोवत्स द्वादशी असं म्हणतात. वसु म्हणजे धन, द्रव्य आणि समृद्धी आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच चंद्रमासातील बारावा दिवस. हा दिवस आपल्या पंचांगानुसार अश्विन कृष्ण पक्षातील द्वादशीला साजरा केला जातो. दोन हजार पंचवीस साली हा शुभ दिवस शुक्रवारपासून म्हणजेच सतरा ऑक्टोबर रोजी साजरा होणार आहे आणि या दिवशी पहिली पंक्ती गाय व वासराच्या नावाने वाहिली जाणार आहे. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार आणि द्वादशीचा प्रारंभ हा सकाळी अकरा वाजून बारा मिनिटांनी आहे आणि द्वादशीची समाप्ती अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी होणार आहे. आणि प्रदोषकाळ जो पूजनासाठी असतो तो दुपारी चार वाजून चौदा मिनिटे ते सायंकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटाचा आहे. या काळामध्ये पूजन करणे अत्यंत मंगल मानलं जातं. या दिवशी सवस्त धेनू म्हणजेच वासरासह गाय हिची पूजा केली जाते. कारण वसुबारस ही फक्त संपत्तीचीच नव्हे तर मायलेकीच्या प्रेमासंबंधाची देखील पूजा आहे. गाय आणि वासरू यांच्यातील वात्सल्य हेच मातृत्वाचं प्रतीक आहे. ग्रामीण भागांमध्ये ज्यांच्याकडे गायी आहेत ते सकाळी गायीला स्नान घालून तिला फूल, हार, वस्त्र आणि कडुलिंबाची माळ घालतात. तिच्या पायावर हळद कुंकवाचे ठिपके लावतात आणि तिला पुरणपोळी, गुळ भात, वरण भात किंवा चारा अर्पण करून नैवेद्य दाखवतात. शहरातील लोक गायीची मूर्ती बनवून तिची प्रतिमेचे पूजन करतात. काही जण तांदळाने किंवा हळदीने बनलेल्या ज्या लघु प्रतिका असतात त्या देखील तयार करतात. श्रद्धा हीच खरी पूजेची पूर्णता आहे. आता आपण पाहूया की वसुबारसची पूजा विधी नेमकी कशी आहे. तर सगळ्यात पहिलं स्नान आणि शुद्धीकरण कोणत्याही पूजेसाठी खूप महत्त्वाचं असतं. घर स्वच्छ करा, अंगणात सुंदर रांगोळी काढा आणि गाईला किंवा गाईच्या मूर्तीला शुद्ध पाण्याने अभिषेक करा. जर गाय असेल तर गाईला देखील मस्त असं छानपैकी स्नान आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर पूजेची तयारीसाठी आपल्याला पूजा थाळीमध्ये हळद, कुंकू, फुलं, अक्षता, दिवा आणि नैवेद्य आपल्याला पाहिजे आहे. नैवेद्यामध्ये काहीही तुम्ही घेऊ शकता. पुरणपोळीचा नैवेद्य असेल तर अतिशय चांगला. त्यासोबत गूळ ठेवायला विसरायचे नाही आणि गाईच्या कपाळावर कुंकवाचा कुंकवाचा ठिपका आपल्याला लावायचा आहे. तिच्या पायांवर हळद लावा, फुलांनी फुलांचा हार तिला अर्पण करा. त्यानंतर वासराच्या कपाळावरती देखील तिलक लावा आणि दोघांनाही ओवाळा. नैवेद्य अर्पण करा आणि त्यासोबतच संध्याकाळी प्रदोष काळामध्ये गाय आणि वासरांसमोर आणि तुळशीपुढे त्यासोबत दारासमोर पणत्या लावायला विसरू नका, कारण दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस आहे. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे या दिवशी गहू, मूग आणि दुधाचे पदार्थ टाळले पाहिजेत. महिलांनी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा यांची भाजी खाऊनच उपवास सोडायचा आहे. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. आई तर आपल्या बाळांसाठी या दिवशी नक्की उपवास करते. या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण टाळलं गेलं पाहिजे? तर अंगणात रांगोळी काढून दिवा दिवाळीचा आरंभ आपल्याला आनंद साजरा करायचा आहे. घरात पणत्या लावून सकारात्मकता ऊर्जा आपल्याला प्रसारित करायची आहे. गायीच्या सेवेमध्ये दिवस व्यतीत करायचा आहे आणि त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था करायची आहे. त्यासोबत वृद्ध लोकांचा आणि ज्या आई आहेत, माता आहेत त्यांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. आता कोणत्या गोष्टी ह्या टाळल्या पाहिजे? तर या दिवशी गहू, मूग आणि दुधाचे पदार्थांचं सेवन करायचं नाही. तव्यावरील किंवा तळलेले पदार्थ खाणं देखील या दिवशी वर्ज्य मानलं जातं. नकारात्मक बोलणे आणि रागाचा व्यवहार या दिवशी टाळला गेला पाहिजे. हे झालं की या दिवशी आता काय करायचं आणि काय नाही. त्यासोबतच आपण असे काही खास उपाय पाहणार आहोत जे वसुबारसच्या दिवशी जर आपण केले तर आपल्याला त्याचा नक्की फायदा होईल. उपाय अतिशय सोपे आहेत पण अत्यंत प्रभावी आहेत. त्यामुळे आयुष्यात स्थैर्य, धनलाभ, आरोग्य आणि कुटुंबातील सुख वाढतं. त्यामुळे पुढील जे उपाय आहे सांगणार आहे ते खूप महत्त्वाचे आहेत, नक्की करून पहा. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे गाईला गूळ आणि चपाती अर्पण करणं. या दिवशी गाईला चपातीवर तूप आणि गूळ लावून खाऊ घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं केल्याने कष्टातून मिळालेलं जे उत्पन्न आहे ते वाढतं आणि घरामध्ये लक्ष्मी प्रसन्नता येते. दुसरा उपाय, आपल्याला तुळशीचं झाड आहे त्याच्या पुढे वासराच्या नावाने पंती लावायची आहे. संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजेच दुपारी चार वाजून चौदा मिनिटे ते सायंकाळी संध्याकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटं या दरम्यान आपल्याला तुळशीपुढे दिवा लावायचा आहे, एक पणती लावायची आहे आणि ही पंती आपल्याला गाय आणि वासराच्या नावाने लावायची आहे. ही पंती घरामध्ये आरोग्य आणि आनंदाच्या स्थैर्यासाठी उत्तम मानली जाते. तिसरा उपाय म्हणजे मातृत्व आणि संततीसाठी आहे. स्त्रिया या दिवशी दिवसभर उपवास धरून संध्याकाळी गाय वासरूचे पूजन करतात. श्रद्धेने वस व्रत जर केलं तर मुलं स्वस्थ राहतात आणि त्यांचं आयुष्य दीर्घ होतं, अशी देखील परंपरा आहे. दुधाचे पदार्थ या दिवशी टाळले गेले पाहिजे. या दिवशी गाय आणि वासरूच्या नात्याचा सन्मान म्हणून दूध, दही, तूप यांचा त्याग करावा. हे संयम आणि करुणेचं प्रतीक मानलं जातं. आता व्यवसाय वृद्धीसाठी धेनूच्या प्रतिमेची आपल्याला पूजा करायची आहे. हा पाचवा उपाय आहे. व्यापारी आणि उद्योगधंद्यांशी संबंधित लोकांना या दिवशी सवस्त धेनू म्हणजेच वासरासह गाय हिची पूजा करायची आहे. तिला सोन्याचा किंवा तां तांब्याचं नाणं अर्पण करायचं आहे. यामुळे व्यवसायात स्थैर्य आणि नफा वाढतो.
सोन्याचे नाणं नसेल तर तांब्याचं केलं किंवा एक रुपयाचा सिक्का जरी तुम्ही अर्पण केला तरीही चालतो. फक्त मनापासून श्रद्धा ठेवायला पाहिजे. त्यासोबतच सहावा उपाय म्हणजे गोदान किंवा गोसेवा करायची आहे. शक्य जर झाले तर गाईला चारा द्यायचा आहे, दानधर्म करायचा आहे आणि एखाद्या गोशाळेला आर्थिक मदत करणं हे देखील अत्यंत पुण्यकारक आणि कर्मफल वाढवणारं मानलं जातं. गायींची सेवा तर आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. आता घरामध्ये गायीची प्रतिमा आपल्याला या दिवशी ठेवायची आहे. ज्यांच्याकडे प्रत्यक्ष गाय नाही किंवा त्यांनी पूजा वेळेत गायीची फोटो, मूर्ती किंवा काही जे असेल त्याला हळद कुंकू फुलं अर्पण करून त्यांचीच आपल्याला पूजा करायची आहे. यामुळे काय होतं, घरामध्ये शुभ शक्ती सक्रिय होतात आणि नकारात्मकता देखील कमी होते. आता ज्यांना संतती सुखासाठी काही उप विशेष उपाय करायचा आहे त्यांनी एक मंत्र आहे जो या दिवशी आपल्याला एकशे आठ वेळा जप करावा. जसं की उपवास करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांनी या दिवशी गोमाता प्रसन्न भव हा मंत्र एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे आरोग्य, मातृत्व आणि कौटुंबिक सौख्यासाठी खूप असा शुभ फलदायी असा उपाय हा ठरला जातो. गाय वासराला उजव्या बाजूने तीन प्रदक्षिणा करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. पूजास्थळी तुळस, फूल आणि गोमयाचा दीप याचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यासोबतच दिवसभर राग, कटू शब्द आणि तळलेले पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. वसुबारसच्या दिवशी या सगळ्या गोष्टी तुम्ही अतिशय मनापासून करा आणि काळजीपूर्वक देखील करा. गाईला, कोणत्याही गाईला तुम्ही दुखवू नका. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.